हॅलो, तर आज मी बनवत आहे कार्ड पेपरपासून हे कमळ. खूप सुंदर आहे, एखाद्या पूजेसाठी वगैरे असं वापरू शकता किंवा मग आता sankrant येते, संक्रांतीसाठी संक्रांतीमध्ये लहान मुलांचं आपण बोरन्हाण करतो, तर बोरन्हाण करण्यासाठी लहान मुलांना ह्यामध्ये बसवू शकतो. खूप सुंदर असं हे कमळ दिसतं. मी हे कमळ मार्गशीर्ष महिन्यामध्ये बनवलं होतं. महालक्ष्मी मातेला ह्यामध्ये बसवलं होतं. कमळामध्ये अशी महालक्ष्मी माता विराजमान झाली होती, खूप सुंदर दिसत होतं. जर तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितला असाल तर, पण तुम्ही संक्रांतीमध्ये बनवू शकता लहान मुलांच्या बोरनांसाठी वगैरे, बेस्ट ऑप्शन आहे हा. तर ते बनवण्यासाठी मी एक असा कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि त्याला दोन असं सर्कल करून घेतले. मी दोन सर्कल करून घेतले आहेत कारण हा पुठ्ठा जो कार्डबोर्ड आहे तो थोडा पातळ आहे आणि मला मध्यभागी जाड असं हवं आहे, कारण त्यावरती मी कळस ठेवला होता, तर त्यासाठी. आणि ते दोन्ही कार्डबोर्ड असे राऊंडमध्ये कट करून असं स्टिक करून घेतले. इथे फेविबॉन्ड किंवा मग फेविकॉलचा सुद्धा यूज करू शकता. आणि कार्ड पेपर घेतलेला आहे हिरव्या रंगाचा आणि गुलाबी रंगाचा, कारण आपण कमळ करतोय, कमळाचे जो रंग तुम्हाला जो रंग हवा आहे त्या रंगाचा कार्ड पेपर घेऊ शकता. तर त्या हिरव्या रंगाच्या मी पाकळ्या करून घेते, ज्या आपल्या कमळाची जी खालची पानं असतात ती सुंदर दिसावी त्यासाठी. आणि मी बघा अशा स्केलने 6 सेंटीमीटर म्हणजे 12 सेंटीमीटरची एक पाकळी अशा प्रकारे मी इथे सेंटीमीटर मोजून घेतले आणि मग तो कार्ड पेपर असा फोल्ड करून घेतला आहे आणि मग पेन्सिलने असं स्केच करून घेतले, पाकळीचा आकार काढून घेतला आहे, हाफ सर्कल आणि मग वरती थोडंसं टोक दाखवले, ज्याने पाकळी खूप सुंदर अशी दिसतीये. आणि त्याच जो आधीचा पहिला शेप तयार झाला त्यानेच मग दुसऱ्यासुद्धा पाकळ्या करायला आपल्याला सोप्या पडतात. तर अशा प्रकारच्या सगळ्या पाकळ्या इथे बनवून घेते मी. आणि तुम्हाला हा जो गोल्डन कार्डबोर्ड दिसतोय तो मी केकचा वापरत आहे. तर मी ते केक बनवते तर त्याचा बेस खूप जाड असा आहे, त्यासाठी मी तो वापरत आहे. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही पुन्हा कार्डबोर्डचा असे दोन पीस करून मग त्यांना जॉईंट स्टिक करून अशा प्रकारे कार्डबोर्ड तयार करू शकता. तर मध्यभागी करण्यासाठी मी आता जो कार्डबोर्ड घेतला होता त्याच्यावरती येलो रंगाचा कार्ड पेपर ठेवला आहे, जो खूप सुंदर दिसावा मधला भाग त्यासाठी. आणि मग असं मोठ्या पुठ्ठ्याला असं चिकटवून घेतलं आहे. तर हे बघा, हिरव्या रंगाच्या ज्या पाकळ्या करून घेतल्या त्या मी आधी चिकटवून घेतल्यात फेविबॉन्डने आणि मग गुलाबी रंगाच्या पाकळ्या त्यांच्यामध्ये तुम्हाला जशा पाकळ्या हव्यात ना तशा प्रकारच्या अशा स्टिक करून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे गुलाबी पाकळ्यासुद्धा लावून झाल्यात. आणि ज्या वरती अजून गुलाबी पाकळ्या येतील ना कमळाच्या, त्याला असं मध्ये कट करायचं आहे आणि त्यांना दोन्ही जॉईंट करून स्टॅपल करून घ्यायचं आहे. ह्या पाकळ्या खूप सुंदर दिसतात, थोड्या अशा उभ्या असल्यागत अशा वाटतात, त्यामुळे कमळ अगदी सुरेख आणि खरं असल्यासारखं असं दिसून येतो. त्यासाठी अशा प्रकारची ही ट्रिक नक्की वापरायची. जर सगळा पाकळ्या तुम्ही अशा पसरट लावल्या तर ते कमळ खूप सुंदर असं दिसत नाही. त्यासाठी अशा प्रकारचं मध्यभागी कट करायचं कैचीने आणि मग स्टॅपलरने स्टॅपल करून घ्यायचं. तर हे कमळ बघा छान असं तयार झालेलं आहे.
तर मी तर देवीला बसवलं होतं त्यावेळेस खूपच सुंदर सगळं झालं होतं. पूजासुद्धा खूप सुंदर झाली होती. तर आता संक्रांतीसाठी, बोरणांसाठी, लहान मुलांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ह्या खालच्या ज्या गुलाबी पाकळ्या आहेत ना, त्यांना मध्यभागी असं बोट ठेवलं आणि मग अशा वरती थोड्या खेचून घेतल्यात. त्याने कमळ खूप सुरेख आणि खूप सुंदर दिसतं. तर बाजारामध्ये आता कापडाचे तर कमळ भरपूर येतात, रिझनेबल रेटसुद्धा आहेत, कॉस्टलीसुद्धा आहेत. पण दरवेळेस आपण तेच त्याच वस्तू वापरत नाहीत, काहीतरी आपल्याला नवीन हवं असतं. त्यासाठी मी असं घरच्या घरी अगदी कमी खर्चात आणि स्वतःच्या हाताने असं हे कमळ बनवलं, खूप सुंदर दिसतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय हे घरच्या घरी बनवलेलं कार्ड पेपरपासून कमळ, तर ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. Bye bye.